उपरवाला जेव्हा देतो तेव्हा छप्पर फाडून देतो असं म्हणतात, पण आयुष्यात खरोखर असं काही असतं का? नाही. कारण एखादा व्यक्ती अचानक आकाशात तारा चमकल्यासारखं चमकतो, त्याच्या मागे कित्येक दिवसांची मेहनत असते. संघर्ष जितका मोठा, यशाची उंची तितकीच मोठी असते. आणि आज आपण बोलणार आहोत अशाच एका ताऱ्याबद्दल, ज्याचं नाव आहे Vaibhav Suryavanshi. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. Vaibhav Suryavanshi हा चौदा वर्षाचा क्रिकेटपटू जो आपल्या कारकिर्दीची सुरुवात आश्चर्यकारक पद्धतीने करतोय. I P L दोन हजार पंचवीस मध्ये राजस्थान रॉयल्स संघाने त्याला एक पॉईंट दहा कोटी रुपयांना खरेदी केलं. यामुळे तो I P एलच्या इतिहासातील सर्वात तरुण खेळाडू ठरला. त्याच्या या यशामागे त्याच्या कुटुंबाची आणि त्याच्या मेहनतीची मोठी भूमिका सुद्धा आहे. त्याची कामगिरी आपण थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वैभवने I P एलमध्ये पदार्पण करताना पहिल्यांदाच पहिलाच चेंडूवर सिक्स मारला. त्याच्या या खेळीने संपूर्ण स्टेडियम हादरून गेलं. त्याच्या या यशाचं कौतुक पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सचिन तेंडुलकर यांनीही केलं. त्यासोबतच अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वैभवने गुजरात टायटन्स विरुद्ध पस्तीस चेंडूत शतक झळकावले. या खेळीने त्याला I P L मधील सर्वात जलद शतक झळकवणारा दुसरा फलंदाज बनवलं. त्याच्या या यशाचे आता त्याच्या याच यशामुळे आता त्याची मार्केट व्हॅल्यू सुद्धा वाढली आहे. मात्र स्टारडम टिकवण्यासाठी सातत्य त्याला आवश्यक आहे. अनेक खेळाडू रातोरात प्रसिद्ध होतात, पण ते टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं असतं. वैभवच्या बाबतीत ही हेच लागू होतं. त्याच्या या सातत्यपूर्ण कामगिरीसाठी त्याच्या विशेष प्रॅक्टिस सत्रे आता सध्या सुरू आहेत. खरं तर वैभव सूर्यवंशीचा हा प्रवास एक प्रेरणादायक उदाहरण आहे. त्याच्या यशामागे त्याच्या मेहनतीचा आणि त्याची कुटुंबाची एक मोठी भूमिका जरी असली तरी त्याच्या भविष्याबद्दल आशावादी आता आहेच. त्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीसाठी त्याला योग्य मार्गदर्शनाची सुद्धा आता आवश्यकता आहे. तसेच वैभवची मार्केट व्हॅल्यू सुद्धा आता वाढली आहे. अनेक मोठ्या ब्रँडसाठी मार्केटिंगच्या दृष्टीने त्याकडे आता पाहू लागले. मात्र यासोबतच वैभवला आता त्याचं हे स्टारडम टिकवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. याचं कारण म्हणजेच अनेक खेळाडू रातोरात फॅन्सच्या नजरेत येतात, वृत्तपत्रांची हेडलाईन्स होतात, मात्र तितक्या झटपट ते फ्लॉपही जातात. त्यामुळे ते खेळतील ते सातत्य खेळामधलं हे टिकवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. वैभवचं स्टारडम टिकवण्यासाठी अनेक प्रयत्न चालू आहेत, त्याची खास प्रॅक्टिसही चालू आहे. आता येणाऱ्या मॅचमध्ये वैभव काय कामगिरी करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.